हॅलो, हाय, नमस्कार. मी Sneha. Thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel. So आता परत मी साडी वेअर केलेली आहे, कारण आता जायचं आहे देवळात. मग आम्ही जाणार आहोत गावदेवीच्या देवळात आणि जाणार आहोत घरच्या देवळाची भेट घ्यायला, कारण काल दत्तांची देवळ भेट तर कालच झाली आणि ती सतत होतच असते, कारण Dattajayanti चालू आहे. आणि येस, मी ही साडी वेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओके, सो आता पटापट निघते आणि पुढे काय आहे ते बघण्यासाठी स्टे ट्यून. ही बया सगळीकडेच आहे.
विकेट सांभाळायचा प्रयत्न असेल तो साहिल यांचा.
आपण आला. तर आम्ही आलो होतो रोहितच्या काकांच्या घरी कुळदेवतेचं दर्शन घेण्यासाठी. चाललो आहोत गावदेवीच्या दर्शनाला.
सो हे आहे आमच्या गावचं देऊळ, जे तुम्ही आधीसुद्धा माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि इथे जे विराजमान आहेत देवी, त्या आहेत जननी कोटेश्वरी काळकाई आणि ते शंकरांची पिंडसुद्धा आहे.
धावसंख्या झालेली आहे फक्त 10, फक्त आणि फक्त 10 धावसंख्या. तिसरी शेवटची ओव्हर. अरे काय चाललंय, काय चाललंय, ताळमेळ नाही या टीम मध्ये. त्यांना सबशेल शेवटची एंट्री भेटली होती सेमीफायनल मध्ये आणि बिलकुल आता ताळमेळ नसलेली टीम.
आता मी तुम्हाला देते आमच्या घरचा home tour. हे आहे आमच्या घरच्या बाहेरचं परिसर, म्हणजे काय म्हणतात याला मला पण नाही माहिती. आणि मागे आहे जंगल, तिथून कधीही कोणताही प्राणी येऊ शकतो. ओके, सो आता ज्या प्लेसवर मी उभी आहे त्याला पडवी म्हणतात आणि पडवीला हिंदी आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे मला नाही माहिती आहे. आणि तुम्हाला माझा आवाज कितपत पोहोचत असेल हे सुद्धा मला नाही माहिती, कारण बाहेर Cricket खेळतात आणि त्याचा आवाज खूप आहे. ओके, सो आता या पडवीमध्ये इथे आहे एक दिवाण टाईप आणि तिथे बसायला जागा आहे. तर आमच्याकडे स्पेस भरपूर दिसणार तुम्हाला, कारण आमच्याकडे जे हे सोफा अँड ऑल आहे ना आता खूप कमी आहे, सो तुम्हाला स्पेस जास्त दिसेल. सो इथे एक दिवाण आहे जिथे बसू शकतात कोणी आलं तर. आणि समोरच एंट्री करताना तुम्हाला हा पाळणा दिसेल. हा पाळणा बाबांचा खूप फेवरेट होता, कारण त्यांनी खूप शोधला आणि त्यांना हा आवडल्यावरती त्यांनी हा विकत घेतला. तर तो आमचा सगळ्यांचाच फेवरेट आहे, पण त्यांचा जास्त फेवरेट होता हा पाळणा. ओके,
आणि उपकॅप्टन सागर विचारे काय करतात ते? शैलेश मोरे, बिचारे करतात कॅप्टन. 6 बॉल मध्ये 6 धावसंख्येची गरज. बंटी बिचारे सामना करते.
ओके, सो पडवीतनं आत आल्यानंतर तुम्हाला हॉल भेटेल आणि हॉलमध्ये आहे हा सोफा, टीपॉय आणि हा शोकेश आहे.
फेल झालेले दिसते फक्त एक रन. सागर.
सो आत या. ओके, सो या घरातली सगळ्यात फेवरेट जागा माझी ही आहे, कारण इथे बसून तुम्ही खिडकीच्या बाहेर सगळं बघू शकता. देऊळ तुम्हाला स्पेशल देऊळ दिसेल, देवळात काय चाललं आहे, बाहेर काय चाललं आहे, सगळं इथून दिसतं तुम्हाला. आणि the another thing की मी इथे झोपते पण रात्रीची, कारण मला काय माहिती खूप छान वाटते इथे. सो ही माझी ती पर्सनल फेवरेट जागा आहे. इथून बाहेर बघा सगळे Cricket चे सामने चाललेत आणि सगळे इथे बसलेले आहेत. सो लाईव्ह अपडेट असते इथून आम्हाला. आणि हा आहे तो शोकेश. हॉलमधून राईट साईडला एंट्री मारल्यानंतर इथे आहे आमचा बेडरूम आणि वरती आहे वर जायला माळा, जिथे मी कधीच जात नाही कारण मला एक वेगळीच भीती वाटते. I don't know why. इथून पुढे आपण वळूया माझ्या फेवरेट जागेकडे, तो म्हणजे आहे kitchen. And the best part की इथून पण तुम्हाला दत्तांचा देवळाचा व्ह्यू भेटतो आणि काय चाललंय त्याची पण लाईव्ह अपडेट भेटते.
तुझी व्हिडिओ काढायला लागेल.
जेवण पण बनवून रेडी झालेलं आहे आणि तुम्हाला लाईव्ह अपडेट येते ऐकायला, सगळं ऐकायला येतं बाहेरचं चाललेलं असेल तर.
खेळणाऱ्या ज्या इच्छुक मुली असतील त्यांनी सभागृहात संपर्क साधायचा आहे.
ओके, सो हा आमचा छोटासा Home tour होता जो मला तुम्हाला कधीपासून द्यायचा होता आणि I hope तुम्हाला आवडला असेल.
आताच्या दोन धावा असतील.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.